दोन वर्षांपासून झाकोळलेल्या क्रांतिकारकांचे स्मारक अखेर संतप्त समाजसेवकांनी जनतेसाठी केले खुले. अमळनेर येथील राजकीय नेत्यांच्या हस्ते उद्घाटनच्या प्रतीक्षेत दीड दोन वर्षांपासून झाकोळलेल्या क्रांतिकारकांचे स्मारक अखेर संतप्त समाजसेवकांनी जनतेसाठी खुले केले आहे. स्वातंत्र्य संग्रामात लढा देणारे अमळनेर तालुक्यातील डांगरी येथील डॉक्टर उत्तमराव पाटील आणि लीलाताई पाटील यांचे पुतळे धुवून त्यांना अभिवादन करण्यात आले. स्वातंत्र्य संग्रामाचा अमळनेरला मोठा इतिहास आहे. एकोणीसशे बेचाळीसच्या आंदोलनात देशातील सर्वात मोठी जाळपोळ अमळ अमळनेरला झाली होती. सर्वाधिक दंड इंग्रज सरकारने अमळनेरला दिला होता. त्याला कारणीभूत क्रांतीवीर डॉक्टर उत्तमराव पाटील आणि क्रांतीवीरांगना लीलाताई पाटील होत्या. क्रांतिसिंह नाना पाटलांच्या पत्री सरकारमध्ये लीलाताई महिला ब्रिगेडच्या प्रमुख होत्या. चिमठाण्याजवळ खजिना लुटण्यात डॉक्टर उत्तमराव पाटील देखील सहभागी होते. अमळनेर तालुक्यातील डांगरी येथील मूळ रहिवासी असलेल्या या दाम्पत्याचे स्मारक ढेकू रोडवर अमळनेरच्या इतिहासाचे क्रांतीपर्व म्हणून स्मारक उभारण्यात आले आहे.
पुतळे झाकून ठेवण्यात आले होते. त्यांच्या तोंडाला पट्ट्या लावून क्रांतिकारकांची मुस्कटदाबी होत होती.
मात्र राजकीय व्यक्तींच्या हस्तेच उद्घाटन करण्यासाठी.
एक प्रकारे हा त्यांचा अवमान होत असल्याने अखेर सामाजिक कार्यकर्ते संदीप घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली या स्मारक ठिकाणी असलेल्या प्रवेशद्वाराचे कुलूप तोडून झाकलेले पुतळे खुले केले. पुतळे धुवून त्यांना पुष्पहार अर्पण करून डॉक्टर उत्तमराव पाटील आणि लीलाताई पाटील यांना अभिवादन करण्यात आले. काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस संदीप घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली तालुका काँग्रेसचे अध्यक्ष बी के सूर्यवंशी, काँग्रेस सेवा दलाचे अध्यक्ष बन्सीलाल भागवत, राष्ट्रवादी काँग्रेस भटक्या जमाती सेलचे अध्यक्ष शरदराव पाटील, गोकुळ बागुल, गोकुळ पाटील, शालिग्राम पाटील, हिम्मतराव ॲडव्हो ॲडव्होकेट अशोक बाविस्कर, मोतीलाल जाधव, दीपक सोनवणे, रोहिदास गुरुजी, जयेश म्हासरे, डी के पाटील आदींनी हे स्मारक जनतेसाठी खुले केले. एक मे रोजी क्रांतीवीरांगना लीलाताई पाटील यांच्या स्मृतिदिन असल्याने सव्वीस मे रोजी अमळनेर ते डांगरी पदयात्रा काढण्यात येणार आहे. अमळनेर तालुक्याचा स्वाभिमान असलेल्या थोर क्रांतिकारकांचे पुतळे धुवून धूळ खात पडलेले आणि कपड्यात झाकून ठेवलेले जनतेला सहन होत नव्हते, म्हणून हे स्मारक खुले करण्यात आले.
आम्ही बहुजन समाजातली माणसं. या भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी बहुजनांनी आपलं देहाचं बलिदान दिलं, आपल्या संसारावर निखारा ठेवला. आमच्या लीलाताईंचं आणि उत्तमराव नानांचं संपूर्ण कुटुंब जेलमध्ये होतं, पण त्यांनी स्वातंत्र्य लढ्यातून माघार घेतली नाही. अशा या स्वातंत्र्य सैनिकांचा इतिहासामध्ये कुठेही उल्लेख नाही. स्वतः उत्तमराव नानांनी आपल्या पत्री सरकारमधील नागनाथ अण्णा नायकवडी किंवा पत्री सरकारमधील नाना पाटील यांच्या माध्यमातून जे कार्य केलं या क्रांतीपर्व पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. आणि म्हणून आम्ही सव्वीस तारखेला म्हणजे सव्वीस एप्रिलला आम्ही पदयात्रा काढतो आहोत. अमळनेरपासून धार मार्गे, मारवड मार्गे डांगरी, आणि डांगरीच्या लोकांना सांगणार आहोत की आपल्या गावातील माणिक मोती की ज्यांची या इतिहासाने दखल घेतली नाही, आपण घेतली पाहिजे. आणि लीलाताईंचा एक तारखेला स्मृती दिवस आहे. आम्ही तिथे पदयात्रेने जाणार, लीलाताईंचं वर्णन करणार आणि इथे आल्यावर जर गोंडपाटामध्ये बांधलेल्या लीलाताई असतील तर मला वाटतं ही खेदाची गोष्ट आहे. आणि म्हणून प्रशासनाने किंवा शासनाने याचं लोकार्पण केलं नाही, म्हणून आम्ही सर्वसामान्य नागरिकांनी लीलाताईंच्या या स्मारकाचं लोकार्पण केलेलं आहे. आणि या लोकार्पणाच्या माध्यमातून आम्ही जनतेपर्यंत लीलाताईंचे, उत्तमरावांचे विचार पोहोचवणार आहोत आणि जनतेला देखील आवाहन करतो की या स्मारकावर लीलाताईंना माल्यार्पण करा, पुष्पवृष्टी करा, दोन हस्तक जोडून नतमस्तक व्हा आणि त्यांचे विचार जनतेपर्यंत पोहोचवा. आता आम्हाला सांगितलं यांनी की मंत्र्याला बोलवा, नाही नाही, यांच्या स्मारकाचं लोकार्पण करण्यासाठी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पात्र नाहीत, या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री पात्र नाहीत, या महाराष्ट्रातले संपर्क मंत्री, पालकमंत्री पात्र नाहीत आणि म्हणून आम्ही स्वतःला पात्र समजतो. आम्ही साने गुरुजींचे धडपडणारी मुलं आहोत आणि म्हणून आम्ही या लोकार्पणासाठी आम्ही स्वतःला पात्र समजतो. आम्ही हे लोकार्पण जनतेप्रती खुलं केलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जिंदाबाद, जिंदाबाद.